भोकरदन शहराचे आराध्य दैवत असलेल्या श्री क्षेत्र रामेश्वर मंदिर या ठिकाणी हजारो भाविकांनी घेतले दर्शन. भोकरदन शहरालगत असलेल्या श्री क्षेत्र रामेश्वर मंदिर या ठिकाणी अनेक वर्षापासून सुरू असलेल्या परंपरेला यंदाही भाविकांनी मोठी गर्दी केली होती. भोकरदन शहरात लगत असलेल्या श्री क्षेत्र रामेश्वर मंदिर या ठिकाणी हे मंदिर हेमाडपंथी असून या ठिकाणी अनेक भाविकांची भावना आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी भाविकासाठी जे भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात त्यांच्यासाठी आषाढी एकादशी निमित्त साबुदाणा खिचडी तसेच केळीची वाटप केली जाते. यामध्ये ग्रामीण भागातील अनेक नागरिक सहभागी होऊन या ठिकाणी सहकार्य करतात. त्याचबरोबर बरोबर अनेक तरुण देखील या ठिकाणी खिचडी व केळीचे वाटप करण्यासाठी मदत करत असतात. भोकरदन शहरालगत असलेल्या श्री क्षेत्र रामेश्वर मंदिर हे गेल्या अनेक वर्षापासून हेमाडपंथी मंदिर असून या ठिकाणी ही परंपरा सुरू आहे. आषाढी एकादशी निमित्त असो की महाशिवरात्र या ठिकाणी यात्रेचं स्वरूप निर्माण होते. भोकरदन तालुक्यासह अनेक ठिकाणाहून या ठिकाणी भाविक येत असतात. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची संस्थांकडून मोठी सोय केली जाते. आषाढी एकादशी निमित्त छोटे पंढरपूर म्हणून हे या परिसरातील एक प्रसिद्ध ठिकाण आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अनेक तरुण मिळून देखील चहा वाटप करत असतात. हे आपण बघू शकता, हे भोकरदन शहरातील तरुण आहेत, यांच्याकडून हा चहा वाटप केला जातोय. त्याचबरोबर या ठिकाणी परिसरातून येणाऱ्या भाविकांमुळे या ठिकाणी आता यात्रेचं स्वरूप निर्माण झालं आहे. एकेकाळी हे हेमाडपंथी मंदिर असून या ठिकाणी मोठी यात्रा भरू लागली आहे. दिवसेंदिवस ही यात्रा आता मोठी होऊ लागली आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि शेअर करा. ठिकाणी भजनी मंडळींनी घेतलेला आनंद बघूया.
तुला घालाया देते अंगणा, तुला घालाया
देते.
अंगणा टोपर, तुला घालाया देते,
अंगण टोपर तुला घालाया देते.
घालाया देते पाणी घेऊन येते, घालाया देते पाणी घेऊन येते, घालाया देते पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा,
मी तर पाण्याला जाते,
रडू नको बाळा, मी तर पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते,
लोणी खायला देते.
लोण्याचा गोळा तुला खायला देते.
लोण्याचा गोळा लोणी खायला देते.
खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते.
मी तर पाण्याला जाते, रडू नको बाळा, मी तर पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
घोडा तुला खेळाया देते.
चांदीचा घोडा तुला खेळायला देते.
चांदीचा घोडा तुला खेळाया देते.
चांदीचा घोडा तुला खेळायला देते.
खेळाया देते, पाणी घेऊन येते. खेळाया देते, पाणी घेऊन येते. खेळाया देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, मी तर पाण्याला जाते.
रडू नको बाळा, मी तर पाण्याला जाते.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते,
पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
एका जनार्दनी तुला धोका मी देते. एका जनार्दनी
तुला धोका मी देते.
एका जनार्दनी.